गौरीनं दाखवलं हे. सकाळी सकाळी काळं मंजन कसं बनवायचं बिनपुटकीचं नमक टाकून, हे तुम्हाला मी आज रेसिपीमध्ये दाखवणार आहे. बऱ्याच घरी काय मंजन नसतं, आवडतं पण नसतं, आपल्या घरच्या घरी पण बनवता येते. बघा असं कच्ची गौरी घ्यायची, जास्ती भाजू द्यायची नाही. जास्ती भाजल्याने गौरीपासून राख तयार होते, मंजन तयार होत नाही. कोळसाचं करण्याऐवजी आपल्या घरात गौरी पण असते, गौरीचंच बनवून डबा भरून ठेवून द्यायचं. हे बघा, हे आज सकाळीच लटली. जितका हार आहे ना हा सर्व हार ओलून घ्यायचा, असं दाबून घ्यायचं आणि असं हाराला थंड करून घ्यायचं. हाताले नमक टाकायचं. हे बघा, मुलांसाठी मंजन नव्हतं, मग मी म्हटलं चला आता आज आपण गौरी चालू आहे चुल्यात मंजन बनवून दाखवते, रेसिपीमध्ये पण दाखवून देते आणि दात घासायला पण काम पडेल. हे बघा, काळं मंजन तयार झालं.